भगंदर किंवा fistula हा गुदगत विकारांमधील अत्यंत जटिल आणि लवकर बरा न होणारा असा आजार. परंतु ह्या आजाराचं व्यवस्थित निदान झालं आणि ट्रीटमेंट योग्य प्रकारे झाली तर निश्चित पद्धतीने हा आजार भगंदर fistula हा कायमस्वरूपी नक्कीच बरा होतो. तर या भगंदर म्हणजे काय? तर शौचाच्या जागेच्या शेजारी कुठल्याही कारणास्तव सुरुवातीला पुळी येते किंवा मोठं बेंड किंवा सेप्टिक तयार होतो, त्याच्यामध्ये पुवाचा अंतर्भाव असतो, पाणी पू मिश्रित अशी गाठ तयार होते आणि ती गाठ कालांतराने फुटते किंवा त्या गाठीमध्ये वेदना इतक्या असतात की आपल्याला डॉक्टरांकडे जाऊन ऑपरेशन करून, सर्जरी करून, त्या गाठीचं ऑपरेशन करून ती फोडावी लागते आणि त्याच्यातून पस किंवा पू, पाणी, अत्यंत खराब झालेल्या पेशी ह्या सर्व वाहिल्या जातात आणि त्या पेशी पूर्ण वाहून गेल्यानंतर शौचाची जागा किंवा शौचाची नळी आणि ती फुटलेली जागा किंवा त्वचा यांच्यामध्ये असा कॅनल किंवा नलिका तयार होते. त्या नलिकेला भगंदर असं म्हणायचं.